सोसायटीमार्फत त्वरित कर्ज पुरवठा सुरू करण्यासह विविध मागण्यांसाठी बुधवारी जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोर शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलं.
जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून खाजगी शिक्षण संस्थांना कर्ज पुरवठा केला जातो, परंतु शेतकऱ्यांसाठी हिताच्या असलेल्या विकास सोसायट्यांना मात्र कर्ज दिलं जात नाही. विकास सोसायटीमार्फत शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा केला जातो, परंतु गेल्या अनेक वर्षांपासून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून सोसायट्यांना कर्ज दिलं जात नाही. अनेक मोठ्या शिक्षण संस्थांना कर्ज देऊन मोठ्या असणाऱ्या संस्थांना आणखी मोठं केलं जात आहे, परंतु गरीब शेतकऱ्यांच्या सोसायट्यांना कर्जाचा पुरवठा केला जात नसल्यानं शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडला आहे. शिक्षण संस्थांना दिलेल्या कर्जाची वसुली करावी, तसंच बिगर शेती कर्जाची देखील वसुली करावी आणि शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा त्वरित करावा अशी मागणी शिवाजी पाटील यांनी केली. यंदा पाऊस पाणी चांगलं असल्यानं शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज आहे. राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करत नसल्यानं शेतकरी हा आर्थिक अडचणीत सापडला आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी चीड व्यक्त करत मध्यवर्ती बँक बंद करून बँकेच्या पायऱ्यावर ठिय्या आंदोलन केलं. यावेळी शेतकऱ्यांनी सोलापूर जिल्ह्यातील विकास सोसायट्यांना शासनानं, राज्य सरकारी बँकेनं आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेनं आर्थिक कर्ज द्यावं, संस्थांना अडचणीतून बाहेर काढावं, महाराष्ट्र सरकारनं आणि राज्य सहकारी बँकेनं प्राथमिक विकास सोसायट्यांना नवीन सभासदांना कर्ज वाटप करावं, कर्जमाफी झालेल्या सभासदांना त्वरित कर्ज मंजूर करावं, प्राथमिक विकास सेवा सोसायट्यांना सक्षम करावं अशा विविध मागण्या केल्या.
सोलापूर जिल्ह्यातील काय अडचणीतल्या संस्था आहेत आणि तफावतीतील संस्था आहेत त्याला राज्य शासनाने पॅकेज दिले पाहिजेत. सोलापूर जिल्ह्यावर नेहमीच पूर असेल, अतिवृष्टी असेल तर कधी दुष्काळ या त्याच्यात सापडलेला सोलापूर जिल्हा आहे. 411 सोसायट्या अडचणीत आहेत आणि त्यासाठी आम्ही गेली 15 दिवसापासून निवेदन दिलेलं आहे, पण त्याची काय दखल कोणी घेतलेली नाही. या सोलापूर जिल्ह्यात 11 पैकी 10 आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि आमदार बबनदादाच्या माध्यमातून आम्ही सहकार मंत्र्याकडे मागणी केलेली आहे, पण बाकीच्या आमदारांनी त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे आणि राज्य सहकारी बँकेच्या नफ्यातून व राज्य महाराष्ट्र शासन व जिल्हा मध्यवर्ती सहकारी या त्रिसदस्यीय तीन संस्थांनी या संस्थांना मदत केली पाहिजे, तर ह्या संस्था टिकतील. या संस्थेतील सभासदांना मग कर्जमाफ होऊन सुद्धा अद्याप कर्ज वाटप नाही आणि म्हणून आज आम्ही बँकेसमोर बसलोय. पावसाळी दिवस असताना सुद्धा लोक आपापली कामं सोडून, काही प्रतिनिधी असतील संस्थेचे, काही सभासद असतील, आम्ही आज प्रातिनिधिक स्वरूपात आलेलो आहोत. त्याच्यापेक्षा पुढचा मोठा कार्यक्रम आम्ही राज्य सहकारी बँकेच्या दारात जाणार आहे, महाराष्ट्र सरकारच्या दारात जाणार आहे आणि म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे. आम्हाला ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही.